तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत मौनी अमावस्येचे महत्त्व, त्याचबरोबर मौनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी कापूर लवंगासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. यामुळे घरातील सर्व अडचणी दूर होतात आणि आपल्या घरामध्ये सुखशांती समाधान नांदू लागते. हिंदू धर्मात मौनी अमावस्या ही पौष अमावस्या म्हणून सुद्धा ओळखली जाते. ही अमावस्या स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची मानली गेली आहे. भगवान विष्णूच्या पूजेबरोबरच पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी ही अमावस्या विशेष महत्त्वाची आहे. यंदा एकोणतीस जानेवारीला मौनी अमावस्या असणार आहे. मौनी अमावस्येला त्रिवेणी योगासह अनेक शुभ योग तयार झालेले आहेत. या अमावस्येचे महत्त्व अधिकच वाढलेलं आहे. तसेच कुंभमेळ्याचे दुसरे शाही स्नान या दिवशी असणार आहे. जाणून घेऊया तिथी, शुभ संयोग, दान आणि तिथीविषयी. मौनी अमावस्या शुभ संयोग कोणकोणते आहेत बघा. यंदा मौनी अमावस्येला सूर्य, बुध आणि चंद्र मकर राशीत असल्यामुळे त्रिवेणी योग तयार होईल. तसेच यासोबत गुरुची नववी दृष्टी या सर्वावर असणार आहे. शुक्र मीन राशीत असल्याने मालव्य राजयोग तयार होणार आहे. श्रवण नक्षत्राचा शुभ संयोग जुळून आलेला आहे. तसेच बुधादित्य राजयोग सुद्धा होणार आहे. मौनी अमावस्येला सकाळी पाच वाजून तीस मिनिटापासून ते सहा वाजून बावीस मिनिटापर्यंत स्नान करण्याची उत्तम वेळ मानली गेली आहे. या काळात स्नान केल्याने देवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. शास्त्रानुसार हा ब्रह्ममुहूर्त मानला गेला आहे. या काळात कोणतेही काम केल्यास तुम्हाला शुभफळ प्राप्त होणार आहे. तर मंडळी, या दिवशी त्रिवेणी संगमामध्ये स्नान केल्याचे अत्यंत महत्त्व आहे. पण आपणास गंगा स्नान करणे शक्य नसेल तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल मिसळून आंघोळ करू शकता. असं केल्यामुळे आपल्या जीवनात येणारे अडथळे दूर होतात आणि आपल्या जीवनात सुख समृद्धी लाभू लागते. मौनी अमावस्येचे महत्त्व काय? प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीनंतर अमावस्या तिथी असते. ही तिथी पूर्वजांना समर्पित आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्नान, दान किंवा पितृतर्पण केल्याने पितरांना मोक्षाची प्राप्ती होते, ज्यामुळे या दिवसाचे महत्त्व अधिक वाढलेले आहे. असे म्हटले जाते की मौनी अमावस्येला पूर्वज आपल्या वंशजांना भेटण्यासाठी पृथ्वीवर येतात. अशा वेळी त्यांच्या नावाने केलेले दान माणसाला अनेक पटीने लाभ देते. तर मंडळी, देवाप्रमाणे आपले पितृसुद्धा तर मंडळी आपले पितृसुद्धा आपणास देवाप्रमाणे आशीर्वाद देतात. या दिवशी दान केल्याने आणि पितरांसाठी दक्षिण दिशेला मुख करून आपल्या घरामध्येच किंवा स्लॅबवर दिवा लावल्यामुळे आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावर ठेवत असतात. या दिवशी पितरांच्या नावाने दान आणि तर्पण केल्याने पितरांचा आशीर्वाद घरातील सदस्यावर कायम टिकून राहतो.
गरिबांना अन्नदान करून पितरांना सद्गती मिळू शकते. म्हणूनच आपण या दिवशी तांदळाचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. म्हणून या दिवशी गरीब लोकांना, गरजू लोकांना तांदळाचे दान करावे. असे केल्याने आपल्या जीवनातील येणारे अडथळे दूर होतात आणि आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा सुद्धा पूर्ण होतात. एकदा नक्की करून बघा. तर मंडळी, या दिवशी कापुरासोबत आपणास कोणती वस्तू जाळायची आहे याविषयीची माहिती पाहूया. चला तर मग जाणून घेऊया आपणास अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी कापूर आणि लवंगासोबत कोणती वस्तू जाळायची आहे. तर मंडळी, हा उपाय केल्यामुळे घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. घरातील सर्व कामं सुरळीत पार पडतात. आपले अडकलेले कामं सुद्धा लवकरात लवकर होऊ लागतात. हा उपाय करण्यासाठी आपणास एखादी आरती घ्यायची आहे किंवा आपण मातीची पंती सुद्धा घेऊ शकता. या आरतीला आपणास तूप लावायचं आहे, यामुळे पितृदोष कमी होतो. त्याचबरोबर आपण काही काळे तीळ यामध्ये टाकणार आहोत. तीन लवंग टाकायचे आहेत. लवंग साबूत घ्या. लवंग तुटलेले मोडलेले नसावेत, यामुळे फळ मिळत नाही. त्याचबरोबर तीन मिरे घ्यायचे आहेत. तीन मिरे हे सुद्धा साबूत घ्यायचे आहेत. आपणास एक दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे. दालचिनीचा तुकडा छोटासा तुकडा घेऊन तो सुद्धा आपणास जाळायचा आहे. त्याचबरोबर पाच भीमसेनी कापुराच्या वड्या घेतलेल्या आहेत. आपल्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर आपण साध्या कापुराच्या वड्यासुद्धा घेऊ शकता, पण भीमसेनी कापूर उत्तम मानला जातो. तर मंडळी, आपणास या आरतीची विधिवत पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर आपण कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर आपणास देवतांची आरती करायची आहे. आपण आरतीसुद्धा म्हणू शकता किंवा आपण पाच, सात किंवा अकरा वेळा आपण देवासमोर ही आरती फिरवू शकता. त्यानंतर ही आरती संपूर्ण घरामध्ये आपणास फिरवायची आहे, अगदी कानाकोपऱ्यात सुद्धा. फक्त बाथरूम आणि वॉशरूम सोडून आपणास संपूर्ण घरात फिरवायची आहे. आपण घडी व कॅलेंडरवर सुद्धा आपण ही आरती फिरवणार आहोत. यामुळे आपली वेळ आणि दिवस चांगले येऊ लागतात. संपूर्ण घरामध्ये फिरवल्यानंतर आपणास ही आरती घेऊन मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर जायचं आहे आणि मुख्य प्रवेशद्वाराला सात वेळा ओवाळायचं आहे. त्यानंतर ही आरती घेऊन आपणास आपल्या तुळशीच्या समोर जायचं आहे. तुळशी आपल्या घरामध्ये कुठलंही संकट येऊ देत नाही, म्हणूनच तुळशी बाहेर राहून आपल्या घराचं रक्षण करते आणि घरामध्ये कुठलीही नकारात्मक शक्ती प्रवेश करू देत नाही. म्हणून आपण तुळशीला या दिवशी म्हणूनच तुळशीला आपण आरती करणार आहोत. तुळशी ही भगवान विष्णुप्रिय आहे. विष्णू भगवान यांना तुळशी अत्यंत प्रिय आहे आणि आपल्या घराला किंवा घरातील लोकांना कोणाचीही नजर लागू नये, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी म्हणून हा उपाय आपणास मौनी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तुळशीची आरती केल्यानंतर हा दिवा मुख्य प्रवेशद्वारावर ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा घरात घेऊन यायचा नसतो.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी जी राख आपल्या आरतीमध्ये उरलेली आहे ती आपल्या मुख्य प्रवेश